आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून एक दुःखद बातमी आहे. अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक व प्रक्रिया संघामध्ये बॉयलर ऑपरेटर म्हणून सेवेत असणाऱ्या 40 वर्षीय गणेश भाऊसाहेब वाकचौरे यांचा निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना परखतपूर शिवारात घडली आहे. आज गुरुवारी दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. निळवंडे धरणाच्या कालव्यामध्ये गणेश भाऊसाहेब वाकचौरे यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असून त्यांचा मृतदेह त्यांनी कालव्याच्या कडेला जिथे आपली मोटरसायकल, त्याचबरोबर आपले कपडे आणि ज्या चपला ज्या ठिकाणी ठेवल्या होत्या त्यापासूनच जवळच हा मृतदेह आढळून आला आहे. आज सायंकाळी त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आल्यानंतर अकोले ग्रामीण रुग्णालयाच्या सुगाव बुद्रुक येथील इमारतीमध्ये त्यांचा मृतदेह त्या ठिकाणी शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. परंतु त्या ठिकाणी शवविच्छेदनाची सोय नसल्याने त्यांचा मृतदेह कोतुळ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रात्री उशिरापर्यंत नेण्यात आला होता. त्यांच्या या दुर्दैवी मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा मोठा परिवार असून त्यांच्या चुलत बहिणीचे शुक्रवारी लग्न होते. त्यातच ही घटना घडल्याने वाकचौरे परिवारावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. त्याचबरोबर परखतपूर गावावर देखील शोककळा पसरली असून त्यांच्या निधनाने अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. गणेश भाऊसाहेब वाकचौरे हे अमृतसागर दूध संघामध्ये बॉयलर ऑपरेटर म्हणून सेवेत होते. त्यांच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे अनेकांनी शोक व्यक्त केला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.